दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पाटीलनगर सिडको येथे श्री स्वामी समर्थ केंद्रात दत्त जयंतीच्या निमित्ताने अखंड नामजप यज्ञ प्रहरी सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या पवित्र सप्ताहात भाविक सेवेकरींनी सामुदायिकरित्या श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण वाचन केले आहे. सप्ताह कालावधीत भूपाळी आरती, नैवेद्य आरती तसेच श्री स्वामी चरित्र, दुर्गा सप्तशती, श्री नवनाथ ग्रंथ आणि श्री मल्हारी सप्तशती यांसारख्या विविध पवित्र ग्रंथांचे वाचन करण्यात येणार आहे. धार्मिक उपक्रमांसोबतच सांस्कृतिक कार्यक्रमांचीही रेलचेल असून दत्त जयंतीच्या दिवशी परिसरातून पालखी सोहळा काढण्यात येईल आणि त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात येईल. आयोजकांच्या म्हणण्यानुसार या कार्यक्रमाचा उद्देश भक्तांच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी आणि समाजात भक्तिभाव वृद्धिंगत करण्यासाठी आहे. धनंजय खांबेकर, दक्ष न्यूज, Nashik.